नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेला पितरांसाठी पूजन कसे करावे, नैवेद्य कोणता दाखवावा, पितरांच्या नावाने कावळ्याला नैवेद्य कुठे आणि कसा आणि कोणता दाखवावा, ताट कसं भरावं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण देवांची पूजा, सेवा, उपासना, आराधना करतोच. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची देखील सेवा, पूजा, आराधना करायची असते. कारण या दिवशी आपण जी पण काही सेवा, जेवढे पण काही दान धर्म करू, याचं पुण्य आपल्याला हे अक्षय प्राप्त होत असतं, म्हणजेच ते कधीही क्षय होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी जर का आपल्याला खूप पितृदोष असेल तर आवर्जून आपण आपल्या पितरांची सेवा जसं आपण पितृपक्षात करत असतो, अमावस्येला करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेला देखील आपल्या पूर्वजांची सेवा, उपासना, नैवेद्य, पूजन हे करायचं असतं. प्रत्येकाला पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत असतो. त्यामुळे आपण जे पण काही आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी कराल हे 3 पिढ्यांपर्यंत पोहोचत असतं. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा करायची आहेच, त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची देखील पूजा करायची आहे. आपले जे पूर्वज, आपले जे सासू असेल, सासरे असतील, आई वडील असतील, हे जर का वारलेले असतील तर यांच्या नावाने पूजा करून नैवेद्य दाखवून आपल्याला उपास करू जेवू घालायचा असतो. आता हा उपास करू आपल्याला दुपारी 12 वाजेपर्यंत जेवू घालायचा असतो. या दिवशी आपल्याला उपास करू जेवू घालायचा असतो, त्यामुळे आपल्याला 12 वाजेपर्यंत किंवा उपास करू जेवू घालेपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचं अन्न किंवा जेवण करायचं नसतं. एक प्रकारचा आपल्याला उपवास धरायचा असतो. तर बघा, आपण या दिवशी आंब्याचा रस, पुरणाची पोळी याचा स्वयंपाक करत असतो. पुरणावरणाचा स्वयंपाक आपण या दिवशी करत असतो. या दिवशी आंब्याचा रस करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि या दिवसापासून आपण आंबे खायला चालू करत असतो. या दिवशी आपल्याला आंब्याचा रस, पुरणावरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. अगोदर आपल्याला नैवेद्य आपल्या देवांना दाखवून घ्यायचा आहे. देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला उपास करू जेवू घालायचे असतात. त्या अगोदर आपल्याला आपल्या पूर्वजांची पूजा करायची आहे, त्यांना नैवेद्याचं ताट दाखवायचं आहे. आता हे नैवेद्याचं ताट कसं बनवायचं किंवा कसं दाखवायचं, तर बघा, आपण देवांना नैवेद्याचं ताट जसं भरतो तसं हे ताट भरायचं नसतं.
तुम्ही बघा, आपण सर्वात अगोदर ह्या ताटामध्ये किंवा तुम्ही केळीचं पान घेत असाल तर अतिउत्तम. तुम्हाला केळीच्या पानाला किंवा ताटाला अगोदर मध्यभागी थोडंसं तूप लावायचं आहे. यावर तुम्हाला भात ठेवायचा आहे. तुम्ही वरण केलं असेल तर त्यावर वरण टाका, आमटी केली असेल तर त्यावर आमटी टाका. त्यानंतर बाजूने तुम्हाला बाकीचा स्वयंपाक वाढायचा आहे. मग तुम्ही एका बाजूला कुरडई पापड, एका बाजूला आमटी, गुळवणी, पुरणाची पोळी अशा पद्धतीने तुम्ही आलटापालटी करून हे जेवणाचं ताट वाढू शकतात. जसं आपण देवांना ताट एकदम लाईनीत किंवा सिक्वेन्सनी पदार्थ वाढत असतो त्या पद्धतीने हे आपल्याला ताट भरायचं नाही. हे ताट भरून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबाची फोड ठेवायची आहे. बघा, संपूर्ण ताट भरून झाल्यावर सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबाची फोड किंवा मीठ असेल तर मीठ हे सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण देवांना नैवेद्य दाखवताना पाण्याने भरीव चौकोन, भरीव मंडल काढत असतो. तर आपल्याला आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना नैवेद्य दाखवताना आपल्याला खाली भरीव चौकोन काढायचा नाही, तर पाण्याने फक्त आपल्याला गोल काढायचा आहे. त्यावर आपल्याला हा नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आणि जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना 3 वेळा पाणी ताटाभोवती फिरवत असतो, बघा क्लोकवाईज म्हणजेच जशी आपण आरती करतो त्या पद्धतीने 3 वेळा पाणी फिरवत असतो, त्या पद्धतीने आपल्याला पितरांच्या नैवेद्याच्या ताटाला पाणी फिरवायचं नाही, तर तुम्ही 3 वेळा उलट्या दिशेने आपल्याला पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर बघा, हा नैवेद्य नंतर काय करायचा, तर हा नैवेद्य नंतर घरातल्यांनी खायचा नाही. हा नैवेद्य आपल्याला नंतर गाईला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला उपास करू जेवू घालायचा असतो. उपास करू जेवू घालण्याच्या अगोदर आपल्याला कावळ्याला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, दुपारी बरोबर 12 ते 12:30 या दरम्यान आपल्या पूर्वजांच्या नावाने आपल्याला कावळ्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आपण 2 प्रकारे दाखवू शकतो. पहा, 2 प्रकारे आपण नैवेद्य दाखवू शकतो. एक म्हणजे आपण जो पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा एका कागदावर एका प्लेटमध्ये तुम्ही तो थोडा थोडा सगळा वाढून घ्या आणि त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला हाताने कुचकरून घ्यायचा आहे, तो सर्व एकत्र करायचा आहे आणि हा नैवेद्य आणि थोडंसं पाणी आपल्याला आपल्या पूर्वजांच्या नावाने कावळ्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मग तुम्ही गॅलरी असेल गॅलरीत ठेवा, टेरेस असेल टेरेसवर ठेवा, घराच्या बाहेर उंच भिंत असेल त्यावर ठेवा किंवा पत्र्यावर ठेवा. कावळ्याच्या नावाने आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. तुमच्या इथे कावळा येत असो अगर नसो त्याला स्मरण करून तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे.
त्याचप्रमाणे दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही जर का पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला नसेल तर मग नैवेद्य कोणता ठेवायचा? तर बघा, या दिवशी जे वरण भात भाजी चपाती करत असाल या दिवशी खिरीचा नैवेद्य केला जातो, तांदळाच्या खिरीचा नैवेद्य केला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, मीठ न घालता हा भात शिजवून घ्यायचा. हा भात सर्व आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचा. यावर 2 चमचे आपल्याला आंबट दही ठेवायचं आहे आणि एका लोट्यात थोडंसं पाणी ठेवायचं. हा दही भात आणि हे पाणी आपल्याला आपल्या पूर्वजांच्या नावाने कावळ्याला खाऊ घालायचं आहे. बघा, दही भाताचा नैवेद्य दाखवण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. तुम्ही जर का पूर्णावरणाचा स्वयंपाक केला नसेल तर तुम्ही एका वाटीत दही भात करून तो तुम्हाला पूर्वजांच्या नावाने दाखवायचा आहे. जर का आपण आपल्या पूर्वजांच्या या विशिष्ट तिथीला सेवा केल्या तर आपल्याला कोणत्याच प्रकारचा पितृदोष देखील राहत नाही. आपल्या घरातील अडचणी या 100% नष्ट होतात आणि आपल्या घरात जर का कुठली कामं मार्गी लागत नसतील तर हळूहळू ही कामं देखील मार्गी लागतात. तर या पद्धतीने आपल्याला कावळ्यांसाठी हा घास ठेवायचा आहे. मग नंतर तो घास कुठल्याही पक्ष्यांनी, चिमण्यांनी खाऊ द्या, आपल्याला कावळ्याला स्मरण करून हा नैवेद्य ठेवायचा आहे. कावळ्याला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला उपास करू जेवू घालायचे असतात. आता आई वारली असेल तर आईच्या नावाने स्त्री, वडील वारले असतील तर वडिलांच्या नावाने पुरुष आणि दोघंही नसतील तर दोघांच्या नावाने स्त्री आणि पुरुष आपल्याला जेवू घालायचे असतात. बघा, आई सवासीन गेली असेल किंवा आई आहे वडील नसेल तर पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. पितरांची पूजा कशी करावी तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची पूजेची पद्धत ही वेगळी वेगळी असू शकते. बघा, तसं पाहिलं तर काही ठिकाणी 16 ओवळ्यात हा नैवेद्य केला जातो. त्याचप्रमाणे पितरांचा स्वयंपाक हे सुवासीन स्त्रीने बनवायचा असतो. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपण जेवढ्या गोष्टी आपल्याला पाळणं शक्य असेल तेवढ्या गोष्टी आपण पाळायच्या आहे, म्हणजे आपल्याला पितृदोष लागत नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी पितृस्तुती पठण करू शकतात. आपल्या पितरांच्या नावाने आपण दानधर्म करू शकतात. त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने एक मातीचा माठ एखाद्या गरजू व्यक्तीला देखील दान करू शकतात. आपल्या पितरांसाठी या दिवशी आपण पाणी म्हणजेच बघा, एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या, त्यात थोडेसे काळे तीळ टाका आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपण आपल्या पितरांसाठी तर्पण विधी करायची आहे. तर या गोष्टी आपण अक्षय तृतीयेला करायच्या आहे. या गोष्टी केल्यामुळे याचं पुण्य हे आपल्याला आपण मरेपर्यंत आपल्याबरोबर राहत असतं, ते कधीही क्षय होत नाही, अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं.